आज आपण या व्हिडिओमध्ये 6 स्टँडर्ड सप्तरंग मराठीचं जे पुस्तक आहे त्याचा 7th नंबरचा लेसन आहे मनाची श्रीमंती. तर या लेसनचे आज आपण सर्व क्वेश्चन आन्सर्स म्हणजेच टेक्स्टबुक आणि वर्कबुकमधील क्वेश्चन आन्सर ग्रामर पूर्णपणे बघणार आहोत. सो या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला एक्झाममध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील ह्याची गॅरंटीही माझी राहील. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. सो सर्वात आधी अगोदर आहेत शब्दार्थ. निश्चय, निश्चयचा अर्थ आहे निर्धार म्हणजेच डिसिजन. स्नान, आंघोळ म्हणजेच बाथ. वेळ म्हणजे घटिका आणि त्याचं इंग्लिश वर्ड आहे टाईम. जवान म्हणजे तरुण आणि इंग्लिश वर्ड आहे यंग. घर म्हणजे गृह आणि याचा इंग्लिश वर्ड आहे हाऊस. निराळे, वेगळे म्हणजेच डिफरंट. भांडण, कलह आणि याचा इंग्लिश वर्ड आहे डिस्प्यूट. मंदिर, देऊळ आणि इंग्लिश वर्ड आहे टेम्पल. कौतुक, प्रशंसा, प्राईज. याच्यानंतर आपण या लेसनचे पूर्णपणे क्वेश्चन आन्सर जे आहेत ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण टेक्स्टबुकमधले बघणार आहोत, त्यानंतर आपण वर्कबुकमधले बघणार आहोत. वर्कबुक म्हणजे काय, तर जे आपल्या टेक्स्टबुकच्या खाली क्वेश्चन आन्सर दिलेले नाही आहे ते आपल्याला वर्कबुकमध्ये बघायला मिळतात. सो तेही सॉल्व्ह करायचे आहेत आणि हेही सॉल्व्ह करायचे. तर पहिला क्वेश्चन समजून घेऊया. दादांनी दोघांना एक एक रुपया का दिला व कोणती अट घातली? तर उत्तर आहे, बालशिक्षणावरील एका पाठ्यपुस्तकातला उतारा वाचून मुलांना काहीतरी करायला संधी द्यावी असा विचार करून दादांनी दोघांना एक एक रुपया दिला. आणि कोणती अट घातली होती, तर तो रुपया खर्च करूनच घरी यायचं ही अट घातली होती. म्हणजेच त्यांच्या दादांनी बालशिक्षणावरील म्हणजेच लहान मुलांना काय शिकवलं पाहिजे अशा विचारांचं एक लेसन किंवा एक पुस्तक वाचलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जर मुलांना त्यांच्या आवडीच्या वस्तू किंवा गोष्टी करू दिल्या तर त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. सो त्यामुळे दादांनी संधी दिली होती की ह्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा आणि अट ही घातली होती की तो रुपया खर्च करूनच तुम्हाला घरी यायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, सुमाने एक रुपया कसा हरवला? सो उत्तर आहे, दादाकडून मिळालेला एक रुपया सुमा आपल्या मैत्रिणींना दाखवण्यासाठी बाहेर पडली. म्हणजे दादाकडून घेतलेला रुपया घेऊन ती आनंदाने आनंदाने बाहेर गेली, तिच्या फ्रेंड्स लोकांना दाखवायचं होतं. त्यात काही मैत्रिणी श्रीमंत तर काही गरीब होत्या. म्हणजेच यामध्ये काही गरीब होत्या तर काही श्रीमंत होत्या. गरिबाच्या मुलींनी सुमाचे कौतुक केले आणि गरिबांच्या ज्या मुली होत्या, कारण त्यांना तर कधी एवढे पैसे बघायला मिळत नसतील किंवा त्यांना त्याचा आनंद हा वेगळा होता, त्यामुळे त्यांनी सुमाचं कौतुक केलं. सीमा मैनाने काढलेला कमीपणा त्या श्रीमंताच्या लेकींना खपला नाही आणि श्रीमंताच्या ज्या होत्या त्यांना हे आवडलं नाही की हिला एक रुपया मिळाला. त्या चिडल्या आणि सुचेल ते बोलू लागल्या आणि त्या तिच्यावरती रागावल्या आणि सुचेल ते बोलू लागल्या तिला. सो शब्दाचे भांडण हातघाईवर आले, म्हणजेच बोलता बोलता त्यांचं भांडण हातघाईवर आले म्हणजे मारामारीमध्ये आलं. ढकलाढकली झाली आणि त्या भांडणात सुमाचा रुपया तिच्या हातातून निसटला आणि त्यांची भांडणं इतकी वाढली की त्या भांडणामध्ये तिचा रुपया हातातून निसटला आणि तो तिला शेवटपर्यंत भेटलाच नाही.
त्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, गोट्याने बाजारात काय पाहिले? म्हणजे गोट्या जेव्हा बाजारात गेला पैसे घेऊन, त्याला तो 1 रुपया खर्च करायचा होता, तर त्याने बाजारात काय काय पाहिले? सो गोट्याने बाजारात वाण्याच्या दुकानात रंगबिरंगी गोळ्या आणि वड्या पाहिल्या. म्हणजे रंगबिरंगांच्या गोळ्या म्हणजेच चॉकलेट टाईप. थोडे पुढे गेल्यावर त्याला निरनिराळ्या खेळण्यांनी भरलेली गाडी दिसली. आणि त्याच्यानंतर थोडे पुढे गेल्यावरती त्याला निरनिराळ्या रंगांनी भरलेली खेळणी, लहान मुलांच्या खेळण्यांची गाडी दिसली. गाडीच्या पुढे गेल्यावर त्याला मोहन चित्र मंदिरात वाघाच्या जबड्यात खेळ पाहण्यासाठी गर्दी दिसली. आणि पुढे एका मंदिरामध्ये तो गेला तर त्या मंदिराचं नाव काय होतं? मोहन चित्र. त्या मंदिरात वाघाच्या जबड्याचा खेळ चालू होता आणि तिथे पाहण्यासाठी लोकांची खूप सारी गर्दी होती. त्याच्यानंतर हे क्वेश्चन सॉरी आन्सर इथे बसल्याने त्यामुळे वरती लिहिलं आहे. एका चौकात त्याला एक पंजाबी अमृताची कुपी विकताना दिसला. हे सर्व त्याने बाजारात पाहिले. म्हणजे एक पंजाबी माणूस होता जो एक अमृताची कुपी विकत होता, ज्याचं उत्तर तुम्हाला पुढे दिसेलच त्या कुपीचा काय उपयोग होता ते. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, गोट्याने 1 रुपया कसा खर्च केला? म्हणजे गोट्याकडे 1 रुपया होता तो त्याने कसा खर्च केला? तर उत्तर आहे, एका चौकात एक पंजाबी हातात अमृताची कुपी घेऊन ओरडत होता. कुपी म्हणजेच एक प्रकारे बॉटल. या अमृताच्या प्राशनाने ताप खोकला जातो. म्हणजे हे अमृत जर तुम्ही प्राशन करणं म्हणजेच काय तर पिणं. हे अमृत जर तुम्ही पिलं तर त्याने तुमचा ताप जाणार आहे, खोकला जाणार आहे, पोट दुखायचे थांबते, तर पोट दुखायचं थांबणार आहे. 90 वर्षाचा म्हातारा 20 वर्षाच्या जवानासारखा दिसू लागतो. म्हणजेच 90 वर्षाचा जर वयस्कर माणूस असेल तर तो जवानासारखा म्हणजे 20 वर्षाच्या जवानासारखा म्हणजे यंग दिसू शकतो. धडधाकट बनतो. धडधाकट म्हणजे हेल्दी. ती कुपी अद्भुत आहे. म्हणजे ही जी कुपी आहे किंवा हे जे औषध आहे हे अद्भुत आहे, म्हणजे ह्याच्यासारखं दुसरं कुठलंही औषध नाही. असं हे कोणाचं मत होतं तर पंजाबी व्यक्तीचं, जो अमृताची कुपी घेऊन विकायला थांबला होता. त्यानंतर फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे, या कथेतून कोणता बोध घ्याल? म्हणजे हे जे तुम्हाला लेसन दिलं आहे ह्याच्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं? तर उत्तर आहे, या कथेतून आपण हा बोध घ्यायला पाहिजे की दुसऱ्याच्या उपयोगी पडावे. म्हणजे ह्या कथेतून आपल्याला हा बोध घ्यायचा आहे की आपण दुसऱ्याची मदत केली पाहिजे, दुसऱ्यांच्या उपयोगी पडावे, म्हणजे त्यांच्या संकटाच्या वेळेस आपण त्यांना मदत केली पाहिजे, दुसऱ्यांना मदत करावी, तेच म्हणजे लोकांची मदत केली पाहिजे. पैशाची श्रीमंती दाखवावी, म्हणजे जर पैशाची श्रीमंती की दाखवायची असेल कोणाला किंवा कोणाला जर हेल्प करायची असेल तर ती आपण निस्वार्थीपणे केली पाहिजे. त्याच्यानंतर आहे, कोण कोणास म्हणाले, हू सेड टू हुम. तर तुम्ही आज एक काम करायचं असं कोण म्हणालं तर दादा सुमा आणि गोट्याला म्हणाले. ज्यावेळेस त्यांना पैसे दिले होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं. म्हणजे काय करायचं दादा, जेव्हा पैसे घेतले सुमाने आणि गोट्याने त्यावेळेस त्यांनी विचारलं की दादा ह्याने काय करायचं, तर हे कोणाला म्हणाली, सुमा दादाला म्हणाली. काय पाहिजे ते करा. मग त्यावेळेस दादा काय म्हणतात तर तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, दादा सुमा आणि गोट्याला म्हणाले. त्याच्यानंतर रिकाम्या जागा भरा.
डॅश डॅश लेकींना खपला नाही. म्हणजे श्रीमंताच्या ज्या मुली होत्या त्यांना ही गोष्ट रुचली नाही ना की तिला एक रुपया मिळाला. सो श्रीमंताच्या लेकींना खपला नाही. खर्च करून मग डॅश डॅश यायचं, म्हणजे खर्च पैसा जो रुपया दिला होता तो खर्च करूनच तुम्ही घरी यायचं आहे. गोट्याच्या डॅश डॅशची माहिती मिळाली, तर गोट्याच्या मनातील श्रीमंती, त्याच्या मनामध्ये किती श्रीमंती आहे याची माहिती मिळाली. ते डॅश डॅश त्यांना दिले. शेटजींना त्याने काय दिलं होतं? अमृत. त्याच्यानंतर आहे ग्रामरचा पाठ चालू होतो. वचन बदला म्हणजे प्लुरल नाऊन सांगायचं आहे. वर्ष म्हणजे एक वर्ष, अनेक वर्ष, सॉरी अनेक वचन त्याचं होणार आहे वर्षे. गोळीचं होणार आहे गोळ्या, रुपयाचं होणार आहे रुपये, दुकान दुकाने, बक्षीस बक्षिसे, मोटार मोटारी, घर घरे. त्यानंतर पुढे आहे लिंग बदला म्हणजे चेंज the gender. दादाचं येणार वहिनी, भाऊ बहीण, पुरुष स्त्री, मित्र मैत्रीण, आई वडील पण येणार किंवा बाबा पण येऊ शकतं, मुलगा मुलगी, बालक बालिका, म्हातारा म्हातारी. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द आहे राईट the opposite. त्याच्यानंतर सॉरी फर्स्ट नंबर आहे जाणेचं येणार आहे येणे, रिक्त म्हणजेच रिकामा असलेला, त्याचा अपोजिट आहे भरलेला, हलका, हलका म्हणजे ज्याचं काहीच वजन नाही असा, आणि जड म्हणजे ज्याचं वजन हेवी आहे तो. अमृत विष, जवळ दूर, जय पराजय, श्रीमंत गरीब, चांगले वाईट. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे तुम्हाला लेटर लिहायला सांगितलं आहे. तुमचा वाढदिवस तुम्ही अनाथ आश्रमातील मुलांसोबत साजरा केला, तुमचा हा अनुभव तुमच्या परगावी असलेल्या भावाला पत्र लिहून कळवा. सो सुरुवात करायची आहे. आणि इथे आपला पहिला ॲड्रेस येणार आहे, जे काही आपलं नाव असेल ते इथे मी दिलेलं आहे जान्हवी पोरे. इथे आपला ॲड्रेस येणार आहे रामचंद्र निवास, दादर, मुंबई, हा आपला पिनकोड येणार आहे. त्याच्यानंतर दिनांक जी पण काय असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर प्रिय दादा हे आपण आदराने म्हणतो, स न वी वी म्हणजे सप्रेम नमस्कार विनंती विशेष किंवा साष्टांग नमस्कार न विनंती विशेष. त्याच्यानंतर आपण कॉमा टाकायचा आहे, सॉरी पॅरेग्राफ करायचा आहे आणि पत्राला सुरुवात करायची आहे. पत्रास कारण की मला तुमची खूप आठवण येत होती. आपण मोठा भाऊ असल्यामुळे त्यांना रिस्पेक्टली बोलणार आहे, तर तुम्ही छोटा भाऊ असेल तर तुम्ही एकेरी उल्लेख केला तरी चालेल. तुम्ही बाहेरगावी असल्यामुळे माझ्या वाढदिवसाला माझ्यासोबत नव्हतात. यावेळेस मी माझा वाढदिवस घरी साजरा न करता अनाथ आश्रमातील मुलांसोबत साजरा केला. म्हणजे यावेळेस तुम्ही माझ्यासोबत नव्हता वाढदिवस साजरा करायला, तर मला तुमची खूप आठवण येत होती आणि मी यावेळेस माझा वाढदिवस हा घरी न साजरा करता अनाथ आश्रमातल्या मुलांसोबत साजरा केला आहे आणि मला खूप खूप आनंद मिळाला. म्हणजे मला खूप आनंद झाला होता का त्या मुलांच्या चेहऱ्यावरील भाव म्हणजेच आनंद बघून मी खूप खुश होते.
अनाथ आश्रमातील मुलांना बघून मला खूप अभिमान वाटला. म्हणजे त्या लोकांना बघून मला अभिमान का, कारण मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की देवाने मला एक पूर्ण कुटुंब दिले आहे. जर खरंच तुम्हाला अनाथ आश्रमातल्या मुलांचं आयुष्य बघायचं असेल तर तुम्ही एकदा नक्की अनाथ आश्रमातल्या मुलांना भेट द्या. त्यावेळेस तुम्हाला कळेल की एक पूर्ण फॅमिली म्हणजे नक्की काय असते. त्यानंतर आपण पत्राची एंडिंग करणार आहोत. दादा लवकर घरी या, मी तुमची वाट पाहते, कळावे तुमचीच जान्हवी. त्यानंतर आपण एक्स्ट्राचे जे क्वेश्चन आन्सर आहेत मनाची श्रीमंती त्याचे करणार आहोत. सो रिकाम्या जागी योग्य ते शब्द निवडून लिहा. आणि तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये हे जे ऑप्शन्स आहेत ते दिलेले नाही आहेत, बट तुम्हाला वर्कबुकमध्ये हे ऑप्शन दिलेले आहेत. कदाचित देऊही शकतात एक्झामला किंवा देऊही शकत नाहीत. सो पहिला आहे निर्बंधाने मुलांची कर्तृत्व शक्ती खुरडते की वाढते? सो खुरडते म्हणजेच थांबते. गोट्याही गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे पाहत होता की राहिला तर राहिला. गरिबांच्या मुलींनी सुमाचे कौतुक केले का गेले तर ह्याचं येणार केले. सुमा रडतच घरी आला की आली तर आली. गोट्या रुपया घेऊन बाहेर पडला. त्याच्यानंतर आहे कोण कोणास म्हणाले ते लिहा. बरं का रे, तुम्ही आज एक काम करायचं आहे. तर हे कोण कोणाला म्हणालं? दादा सुमा आणि गोट्याला म्हणाले. एक पैसाही उरवायचा नाही यातला, म्हणजे एकही पैसा या रुपयामधला तुम्ही माघारी घरी आणायचा नाहीये. सो दादा सुमा आणि गोट्याला म्हणाले. पळा. दादा सुमा आणि गोट्याला म्हणाले. हे अमृत तू मला का देत आहेस? हे कोण म्हणालं? तर शेठजींनी गोट्याला विचारले किंवा शेठजी गोट्याला म्हणाले. म्हातारी माणसं भरपूर आहेत पण तुम्ही चांगले आहात. हे कोण म्हणालं? गोट्या शेठजींना म्हणाला. त्याच्यानंतर खाली आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. मुलांना वेगवेगळ्या गोष्टी का करू दिल्या पाहिजेत हा प्रश्न तुम्हाला नक्की विचारू शकतात एक्झाममध्ये. कारण निर्बंधाने म्हणजेच तुम्हाला जर सांगितलं हे करू नको ते करू नको असे जर निर्बंध लावले किंवा अडवलं गेलं तुम्हाला तुमच्या वस्तू किंवा तुमच्या आवडत्या गोष्टी करण्यापासून, तर मुलांची कर्तृत्व शक्ती खुरडते किंवा खुंटते किंवा थांबते आणि स्वातंत्र्याने त्यांच्या कर्तृत्व शक्तीचा विकास होतो. त्याच्यानंतर आहे मुलांना काय देण्याचे ठरवले? मुलांना काहीतरी करायला संधी द्यायची असे दादाने ठरवले. किती रुपये बाबांनी मुलांना दिले? तर इथे बाबांना कदाचित दादा म्हणत असावे, कारण वर्कबुकमध्येच फक्त हा बाबा हा शब्द आला आहे. सो इथे बाबा आहे म्हणून मीही बाबाच लिहिलेला आहे. तर बाबांनी मुलांना एक एक रुपया दिला. कोणत्या विचारात मुलं गुरफटली? म्हणजे काय विचार करायला लागली एक रुपया घेतल्यावरती मुलं? थोड्याच वेळात तो रुपया सगळाच्या सगळा खर्च कसा करायचा, म्हणजे थोडाच वेळ आहे आपल्याकडे आणि एक रुपया हा कसा खर्च करायचा या विचारानं मुलं गुरफटली म्हणजेच गोंधळली.
सुमाचे कौतुक कोणी केले? तर गरिबाच्या मुलींनी सुमाचे कौतुक केले. त्याच्यानंतर चूक की बरोबर ते लिहा. स्वातंत्र्याने तिचा विकास होत नाही, कोणाचा? बुद्धीचा, तर हे चूक आहे. हातावर 5 रुपये ठेवले, चूक आहे, कारण हातावरती एकच रुपया दिला होता. गोट्याही गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे पाहत राहिला, तर बरोबर आहे. गोट्या रुपया घेऊन घरीच झोपी गेला, चूक आहे, कारण तो बाजारात गेला होता. शेटजी वाईट होते, चूक आहे. जर शेटजी वाईट असते तर गोट्याने त्यांना ते कुपीतलं औषध दिलंच नसतं. त्याच्यानंतर आहे थोडक्यात उत्तरे लिहा. मुलांना कशाचा प्रश्न पडला आणि का? सो उत्तर आहे, थोड्याच वेळात तो रुपया सगळाच्या सगळा खर्च कसा करायचा हा प्रश्न मुलांना पडला होता. कारण पूर्ण रुपया खर्च करून टाका, यातील एकही पैसा उरवायचा नाही असे त्यांना त्यांच्या दादाने सांगितले होते. हा प्रश्न मुलांना पडला होता. सुमा रडतच का घरी आली? सुमा का रडत घरी आली? तर उत्तर आहे, जेव्हा सुमाने तिच्याकडे असलेला रुपया तिच्या मैत्रिणींना दाखवला तेव्हा गरीब मैत्रिणींनी तिचे कौतुक केले, परंतु श्रीमंत मैत्रिणींना ते आवडले नाही. त्या चिडल्या आणि सुमाला वाटेल ते बोलू लागल्या आणि त्यातच हे भांडण हातघाईवर आले, म्हणजेच मारामारीवर आले आणि ढकलाढकलीच्या या भांडणात सुमाच्या हातातला 1 रुपया हरवला आणि शेवटी तो भेटलाच नाही. त्यामुळे सुमा रडत रडत घरी आली. पुढचा क्वेश्चन आहे, गोट्याने कोणाला दरडावले आणि का? तर गोट्याने त्याचे शाळा सोबती म्हणजेच वर्गमित्र क्लासमेट शिनू आणि विनूला दरडावले, कारण त्या दिवशी रंगपंचमी होती आणि गोट्या दिसताच त्याला रंगस्नान म्हणजेच रंगाने भिजवण्याची ह्यांची इच्छा होती. कोणाची? शिनू आणि विनूची. रंगस्नान घालण्याची इच्छा शिनू आणि विनूला झाली, त्यामुळे गोट्याने त्यांना दरडावले. जर मला भिजवलं तर बघा, दरडावणे म्हणजेच काय? धमकावणे किंवा ओरडणे, मोठ्याने ओरडणे. खालील शब्दांपैकी शुद्ध शब्द निवडून लिहा. सो ह्याच्यामध्ये हा आशीर्वाद हा शब्द शुद्ध आहे, स्तब्धता, पूर्वी आणि ज्योतिर्लिंग. त्याच्यानंतर आहे वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. रक्षण करणे, रक्षण करण्याचा अर्थ आहे राखण करणे आणि त्याचं वाक्य तयार होणार आहे. आमचा कुत्रा ज्याचं नाव आहे टॉमी रात्रीच्या वेळी आमच्या बंगल्याचे रक्षण करतो. दुसरं आहे पायाशी बसणे, म्हणजे जसं की एखादा कुत्रा खूप लळा लावतो तर तो नेहमी एखाद्या मालकाच्या वगैरे पायाशी बसतो किंवा एखादा नोकर जर इमानदार असेल तर तो नेहमी त्याच्या मालकाच्या पायाशी बसून राहिलेला असतो. सो अर्थ काय आहे? लळा लावणे, जीव लावणे. त्याच्यानंतर वाक्य काय आहे? नानांचा कुत्रा नेहमी त्यांच्या पायाशी बसलेला असतो. का? तर त्याचा त्याच्या मालकावरती जीव आहे किंवा तो त्याच्यावरती जास्त प्रेम करतो. धीर येणे म्हणजेच त्याचा अर्थ आहे आधार मिळणे. वाक्य, मला माझ्या मैत्रिणींमुळे नेहमीच आधार येतो किंवा मिळतो. त्याच्यानंतर परीक्षा पाहणे, अंत पाहणे. वाक्य आहे, मी चांगला वागत आहे म्हणून तू माझी परीक्षा पाहू नकोस.
दरडावणे म्हणजेच अर्थ आहे धमकावणे, ओरडून बोलणे. वाक्य, अनुजा अभ्यास करीत नव्हती म्हणून तिच्या आईने तिला दरडावले. त्यानंतर आहे खालील शब्दांचे इंग्रजी शब्द लिहा. आम्ही, आम्हीचं इंग्लिश काय येणार आहे तर वी. आठवण मेमरी, आपण म्हणजे यू. त्याच्यानंतर कृत्रिमचं आहे आर्टिफिशियल. तडक म्हणजे स्ट्रेटवे. खर्च करणे टू स्पेंड. ठेवा म्हणजे कीप. पवित्र म्हणजे होली किंवा प्युअर. त्याच्यानंतर कंसातील सूचनेप्रमाणे लिहा. आता ह्याच्यातलं नाम ओळखायचं आहे. सुमा रडतच घरी आली. सुमा हे काय आहे? विशेषण आहे, सॉरी विशेष नाव आहे. सापाचे अंग केसाळ असते. ह्याच्यातलं विशेषण काय आहे तर केसाळ. सापाचं अंग कसं आहे? केसाळ, हे ह्याचं विशेषण आहे. बहुधा डॉक्टरांकडून उपचार केलेला असतो. अव्यय ओळखायचं आहे. सो उपचार ही काय आहे? क्रिया केलेली आहे. सो हे काय आहे? क्रियाविशेषण अव्यय. सगळा पैसा खर्च करून टाका, तर काळ ओळखायचा आहे. ते आता सांगतायत ना की ह्या सगळ्याच्या सगळा पैसा खर्च करून टाका, म्हणजे हे वर्तमान काळ आहे. त्याच्यानंतर हे आहे विरामचिन्ह घालून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. म्हणजे काय करायचं दादा, तर हे म्हणजे काय आणि त्याच्यानंतर करायचं, नंतर कॉमा येणार आहे, दादा नंतर क्वेश्चन मार्क, कारण हे काय करायचं हा प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे हे क्वेश्चन मार्क आहे. समानार्थी शब्द जवळ, जवळचा अर्थ आहे नजीक किंवा निकट. सगळा, सगळाचा अर्थ आहे सर्व, संपूर्ण किंवा समस्त. स्त्रीचा अर्थ आहे महिला किंवा बाई. झगडा, तंटा, कलह, भांडण. त्याच्यानंतर रागावणे, सॉरी चिडणे, चिडणेचा अर्थ येतो रागावणे किंवा भडकणे. आणि प्रसाद, प्रसादचा अर्थ आहे नैवेद्य, कृपा किंवा अनुग्रह. त्याच्यानंतर मंदिर, देऊळ किंवा देवस्थान आणि खेळ, सामना किंवा स्पर्धा.